ख्रिश्चन समाजाच्या विविध मागण्यांसाठी आझाद मैदान येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. ख्रिश्चन समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करून त्वरित आरक्षण देण्यात यावे. मौलाना आझाद आर्थिक महामंडळाप्रमाणे भारतरत्न संत मदर तेरेसा महामंडळ स्थापन करण्यात यावे. मौलाना आझाद आर्थिक महामंडळाचा निधी येतो त्याप्रमाणे निधी ख्रिश्चन समाजाला मिळेल अशी व्यवस्था करणे. महाराष्ट्रातील ख्रिस्ती समाजाच्या प्रार्थना स्थळांवर भ्याड हल्ले होऊन धर्मांतरांच्या खोट्या आरोपाखाली धुंडशाही व दडपशाही वाढली असून ती त्वरित थांबावी, त्यासाठी कडक कायदा करण्यात यावा. महाराष्ट्र शासनाने ख्रिस्ती बांधवांचे तीर्थक्षेत्र असलेले प्रभू येशू यांच्या जन्मस्थळी बेथलेम येथे भेट देण्यास बांधवांना सवलत द्यावी, अशा विविध मागण्यासाठी हे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना आंदोलनकर्ते यांनी अधिक माहिती दिली. बघूया सविस्तर.
शालोम, सर्वांना जय मसीह की. अ, हे जे आंदोलन आहे हे कित्येक वर्षापासून चालू आहे, परंतु डॉक्टर साहेब आणि गायकवाड साहेबांनी आणि प्रशांत साहेबांनी, ॲडव्होकेट साहेबांनी, या लोकांनी सर्वांनी मिळून एक अ, असा एक विचार केला की का नाही आपण द- दहा डिसे तारखेचं आंदोलन करू. आणि आजची तारीख दहा आहे, या दहा तारखेचे बरोबर अ, आम्हाला टायमिंग सांगितलं दहा ते दोन म्हणून, परंतु काही लोक आले आहेत, काही पावसामुळे आलेले नाही आहेत. मी पालघर जिल्ह्यामधून किंवा पुऱ्या महाराष्ट्रामधून ख्रिस्ती सेनेतर्फे या आंदोलनाला फुल पाठिंबा देत आहे. आणि आत्तापर्यंत भरपूर मागण्या आम्ही मागत आलो, परंतु सरकारने अजूनपर्यंत एकदाही ऐकलेलं नाही. प्रत्येक वेळेस अनसुनीसारखे करतायत. मागच्या वेळेस पण आम्ही समस्त ख्रिस्ती समाजातर्फे ह्या ठिकाणीच आंदोलन केलं होतं, महामोर्चा केलेला. त्यावेळेस आमचे हे बरेच कार्यकर्ते होते, सिस्टर होत्या, ब्रदर होते, परंतु त्या मागणीला ह्या लोकांनी उत्तर दिलं नाही आहे. ठीक आहे, परंतु अजून इथून पुढे हे जर मागणी आमची मान्य होत नसेल तरीसुद्धा इथून पुढे आम्ही प्रत्येक वेळेस वेळोवेळी सरकारला जाग येण्यासाठी आंदोलन करत राहणार. आणि खास म्हणजे आमच्या मागण्या, प्रमुख मागण्या काय आहेत हे सर्वांना माहिती आहेत. आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की आमच्या ख्रिस्ती धर्मावर अन्याय होतो, अत्याचार होतो, पास्टर लोकांना मारतात, ज्या ज्या ठिकाणी चर्च आहे ती तोडफोड करतात. का आम्ही काय इंडियन नाही, आम्ही काय भारतीय नाही, आम्ही काय महाराष्ट्र नाही आहे? आम्हाला या सर्व मागण्या आमच्या ह्याच आहेत की आमच्या लोकांचा जो अन्याय होतो ह्या पूर्ण कायद्याने आमच्यासाठी एक कायदा काढा. या लोकांना ज्यावेळेस आमच्यावर अन्याय होतो त्यावेळेस जे आमच्यावर अन्याय करतात त्यांच्यासाठी आहे ना, त्यांना अटक करण्यासाठी कायदा काढा. हीच माझी विनंती आहे, हीच माझी मागणी आहे. धन्यवाद.
ख्रिस्ता ठाई माझ्या ख्रिस्ती बंधू आणि भगिनींनो, आपण एकत्र यावं आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मांडाव्यात, यासाठी आम्ही एकोणीसशे सत्तर पासून प्रयत्नशील आहोत. एकोणीसशे शहात्तर पंच्याहत्तरला आम्हाला या सवलती मिळत नाहीत याबाबत आम्ही साशंक आहोत आणि आम्ही तेव्हापासून निवेदन देत आहोत आणि शासना दरबारी आपले गाऱ्हाणे मांडत आहोत. एकोणीसशे पन्नास साली जो महामहिम राष्ट्रपती यांचा अध्यादेश आहे त्याच्यामध्ये फक्त हिंदू धर्म जे प्रोफेस करतात त्यांनाच अनुसूचित जातीच्या सवलती मिळतील आणि बाकीच्यांना देता येणार नाहीत, असा जो एक खिळा ठोकलेला आहे तो खिळा फक्त मुस्लिम आणि ख्रिश्चनांसाठी लागू होतो आणि हा समाज त्यापासून वंचित राहिलेला आहे. आज चौऱ्याहत्तर वर्ष झालेले आहेत, आम्ही झगडत आहोत. कारण ख्रिश्चनामध्ये अनेक लोक आहेत, ब्राह्मणापासून उच्चवर्णीयापासून तर अगदी शेड्यूल ट्राईब मधले लोक आहेत, पण आम्ही अनुसूचित जातीतले जे मूळचे लोक आहेत आम्ही जायचं कुठं? आणि ह्या लढ्याला उत्तर म्हणून एकोणीसशे अठ्याहत्तर साली महाराष्ट्र शासनाने एकशे शहाण्णव अनुक्रमांकावरती ओबीसी ही सवलत आम्हाला दिलेली आहे आणि आम्हाला ती मान्य नव्हती, आम्ही ती फेटाळलेली आहे. परंतु आमच्या काही बांधवांना त्यावेळेस खूप आनंद झाला आणि ही खूप उपकार झाले अशा भावनेमध्ये आमचे लोक बरेच होते. मला हे समजत नाही आणि मी शासनाला रोखठोक विचारत आहे या ठिकाणी की एकोणीसशे पन्नासचा आदेश जर ख्रिश्चनांना लागू होणार नव्हता, मग एकोणीसशे अठ्याहत्तरच्या याच्यामध्ये जे अनुसूचीतून ख्रिश्चन झालेले आहेत त्यांना सवलती तुम्ही कशा दिल्या? म्हणजे या ठिकाणी आंधळं दळतं आणि कुत्रं फिट खातंय अशी काही गोष्ट आहे का? किंवा शासनाचं डोकं ठिकाण्यावर नाही? आम्ही किती दिवस हा त्रास सहन करायचा? आणि आता चौऱ्याहत्तर वर्ष झालेले आहेत, मी पन्नास वर्ष या चळवळीमध्ये सुमारे आहे आणि पहिल्यापासून याच्यामध्ये मी ला नेहमीच हिरारीने भाग घेतलेला आहे. आमच्यामध्ये सामाजिक ऐक्य असावं. सुरुवातीच्या काळामध्ये आमच्याच लोकांचा याला विरोध होता, कारण आपण ख्रिश्चन झाल्यानंतर आपल्याला हे काही नकोय, आपल्यामध्ये बदल झाला. परंतु फक्त बदल झाला म्हणून आपलं पोट भरत नाही आणि शासनाला आम्ही टॅक्स भरतो, आम्ही शासनाचे सगळे नियम पाळतो, शासनाला आम्ही सुविधा देतो, आमच्या मेडिकल म्हणा किंवा शैक्षणिक याच्यात अनेक योगदान दिलेलं आहे. आणि असं असताना आमच्या अनुसूचित मोठा वर्ग आहे आमचा तसा म्हणला तर ख्रिश्चन याच्यामध्ये, पण त्यांना तुम्ही असं किती दिवस वंचित ठेवणार आहोत? ब्रिटिश सरकारने ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी वेळोवेळी केंद्र सरकारला सांगितलं की हे राहिलेली गोष्ट आहे, जे अनुसूचित जातीतले असतील त्यांना दिली पाहिजे आणि आम्ही हा लढा देत आहोत. या ठिकाणी आता आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. दहा ऑगस्ट हा आम्ही पूर्वी काळा दिन मानत होतो, आम्ही आता निषेधाचा दिन पाळत आहोत आणि यासाठी तुम्ही सगळे लांबून लांबून आलेले आहेत आणि हा लढा आमचा असाच राहू देणार आहे, कारण हा सामाजिक अन्याय आहे. Thank you very much.
चला, जय ख्रिस्त, प्रेज the Lord, सलाम.
आज आपण सर्वजण या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर, या ऐतिहासिक आझाद मैदानावर एका विशेष अस्मितेसाठी जमलेलो आहोत. आणि ती विशेष अस्मिता म्हणजे एकोणीसशे पन्नास रोजी जो अन्याय अनुसूचित जाती जमातीतून धर्मांतरित झालेल्या ख्रिश्चनांवर झालेला आहे, त्या संदर्भात गेल्या शहात्तर वर्षापासून आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत. त्या निषेधाचं कारण आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. महामहिम राष्ट्रपती त्यावेळचे, त्यांनी एकोणीसशे पन्नासच्या पॅराप्रमाणे, पॅरा तीन प्रमाणे असं सूचित केलं की अनुसूचित जाती जमातीतून जे बांधव बुद्धिस्ट झाले आहेत, बुद्ध झालेले आहेत, नंतरच्या काळात शीख झालेले आहेत, अशा सर्व बांधवांना त्यांच्या जातीप्रमाणे जे संविधानिक प्रवर्गामध्ये नमूद केलेलं आहे त्यांना त्याचे बेनिफिट्स, त्याचे फायदे मिळतील. परंतु जो ख्रिस्ती समाज अनुसूचित जाती जमातीतून कन्वर्ट झाला, त्याने प्रभू येशू ख्रिस्ताला स्वीकारलं, त्यांनी केवळ ख्रिस्ती धर्म स्वीकारला म्हणून त्याला जातीच्या बेसवर सगळ्या प्रकारचे फायदे मात्र नाकारण्यात आले. हा मुळातच अत्यंत मोठा घनघोर असा अन्याय या ख्रिस्ती समाजावर झालेला आहे. आता अन्याय कसा, की अन्याय असा की ख्रिस्ती समाज हा सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि राजकीय अस्मितेच्या दृष्टीनं अत्यंत अत्यंत मागासवर्गीय आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. आज आपल्याला अनेक ठिकाणी चित्रपटांमधनं असेल, वर्तमानपत्रांमध्ये आपल्या पुढे असं प्रेझेंट केलं जातं की ख्रिस्ती समाज जो आहे हा सुटाबुटातला आहे. तर माझ्या बांधवांना मी तुम्हाला कळकळीने आणि आत्मीयतेने सांगत आहे की प्रभू येशू ख्रिस्ताला मानणारा हा समाज अत्यंत गरीब वर्गातून, गरीब प्रवर्गातून ख्रिस्ताला स्वीकारलेला समाज आहे, जो अनुसूचित जाती जमातीतला आहे आणि त्याचे आजचे सामाजिक न्याय हक्काप्रतीचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आणि म्हणून या ऐतिहासिक आझाद मैदानावर पुन्हा एकदा आज दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आम्ही सर्व आमच्या राजकीय नेत्यांना आणि सरकारला विशेषतः या ठिकाणी नमूद करू इच्छितोय की इथून पुढच्या काळामध्ये शांततेचा उपासक असलेला हा समाज रस्त्यावर येणार आहे, कारण त्याला न्याय हक्काची लढाई लढायची आहे आणि ती लढाई लढल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही. आजचं आंदोलन हे नक्कीच शांततेचं आंदोलन आहे, परंतु मागणी तीच आहे, प्रभू येशू ख्रिस्ताला मानणाऱ्या अनुसूचित जाती जमातीतून धर्मांतरित झालेल्या ख्रिश्चनांना संविधानाच्या आधारावर, जातीच्या आधारावर सगळ्या प्रकारचे फायदे मिळावेत. धन्यवाद. जय हिंद, जय ख्रिस्त.
मी संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने ख्रिस्ती सेनेचा उपाध्यक्ष या नात्याने मी ह्या सरकारला सांगू इच्छितो, वेळोवेळी आम्ही लोकांनी आंदोलन केली, पण आमच्या आंदोलनाला फक्त न ऐकल्यासारखं करतात. आमच्या आंदोलनाचं उत्तर जर यांनी व्यवस्थितपणे दिलं नाही तर आम्ही इतर या लोकांप्रमाणे उग्र आंदोलन करावं का?
तसं जर असेल तर आम्ही ते पण करू शकतो, का की आम्ही अशा बऱ्याचशा आंदोलनामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहे. तर मला एवढीच विनंती करायची या सरकारला की आता तरी जागे व्हा. ज्याप्रमाणे आमच्या ख्रिस्ती लोकांवर हल्ले होतात, पास्टर लोकांना मारतात, चर्चची तोडफोड करतात, हे थांबवणं फार गरजेचं आहे. का की तसं संविधानामध्ये आम्हाला अधिकार दिलेला आहे की आम्ही कुठल्या धर्मामध्ये जायचं आणि कुठल्या धर्मामध्ये राहायचं. आम आमच्यावर कोणाची अशी बांधिलकी नाही आहे. म्हणूनसाठी आम्ही आम्हाला जो धर्म आवडला, जो देव आवडला, त्या देवाची निवड केली आणि त्या मागे आम्ही चाललोय. तरी या सरकारला मी सांगू इच्छितो की आम्हा लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न करू नका आणि आमचा अंत बघू नका. जर आमचा अंत बघाल तर आम्हाला वेगळ्या पद्धतीने मार्ग स्वीकारावा लागेल. एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
बंधू भगिनींनो, आज अतिशय बिकट परिस्थितीमध्ये, म्हणजे पहा बाहेर पाऊस आहे, वातावरण दूषित आहे, तरी सुद्धा आपण इथं एकत्र जमलेलो आहोत ते आपल्या हक्कासाठी आणि आपल्या मागण्यांसाठी, सरकारने आपल्याकडे लक्ष वेधावं त्यासाठी. पहा, आपल्याला सगळ्यांना इतिहास तर माहीतच आहे की एकोणीसशे पन्नास साली जे आपल्याला वंचित ठेवण्यात आलेलं आहे, आपल्या मागण्यांपासून आपल्याला दूर ठेवलेलं आहे, तर त्या मागण्यांची आपण सरकारला आठवण करून देण्यासाठी सातत्याने आपण इथे गेल्या अनेक वर्षापासून आपण इथे येत आहोत. धन्यवाद मी सगळ्या आपल्या त्या बंधूंना देते की ज्यांनी आतापर्यंत हा लढा चालू ठेवलेला आहे, आतापर्यंत सातत्याने ते लढा देत आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही देखील आता सहभागी आहोत. खरोखर परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते. आपण सर्वजण इथे आलात आणि ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालात, कारण आपण सहनशीलतेच्या देवाला मानणारे लोक आहोत, नाही का? धीराने आणि सहनशीलतेने आपण वाटचाल करणारे लोक आहोत आणि खरोखर परमेश्वर ही आपली वाटचाल, ही आपली मेहनत कधी व्यर्थ जाऊ देणार नाही आणि त्याच त्याच आशेने, त्याच विश्वासाने आपण आज इथे आलेलो आहोत. मी सगळ्या माझ्या बहीण भावांना धन्यवाद देते आणि सगळ्यांचे आभार मानते. सर्व वरिष्ठांना देखील, वरिष्ठांचे देखील आभार मानते की ज्यांनी हे आंदोलन आयोजित केलेलं आहे आणि ज्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. धन्यवाद आपल्या सर्वांचे. परमेश्वरामध्ये मी आभार मानते. Thank you.
Hello, जय ख्रिस्त, जय ख्रिस्त सर्वांना. इथं जमलेले सगळे मंडी मंडळी, मुंबई, औरंगाबाद, पुणा, nashik इकडनं आलेले आपले सगळे ख्रिस्ती बांधवांचं इथं स्वागत आहे. आजचा हा आपला का प्रोटेस्ट डे हा ऑल ओव्हर इंडिया लेवलला आपण ऑब्झर्व करत आहे. ब्लॅक डे म्हणून आपण ऑब्झर्व करतोय. त्याच्यामध्ये आपल्या ख्रिश्चन मागण्या ज्या आहेत त्या आपण अ, सरकारकडं आपण निवेदन देत आहे. Not only here, फक्त इथंच नव्हे, महाराष्ट्रात आपण इथं मंत्रालय आणि गव्हर्नरकडे देत आहे, पण इंडियाला सगळीकडे जिथं सिविक ॲडमिनिस्ट्रेशन आहेत, कलेक्टर, आदी जेवढे लोक आहेत, तहसील तिथे सगळीकडे देण्यात येत. आजचा दिवस इव्हन जंतर मंतर न्यू दिल्लीला तिथेही आपलं धरणाचं आंदोलन आहे आणि तिथेही हा कार्यक्रम सेम कार्यक्रम असाच तिकडेही होत आहे. तिथेही लोक जमलेले आहेत आणि इथं आलेले आपले सगळे मान्यवर जे लोक आहेत, अजून काही लोक ऑन the way आहेत कारण की गाड्यांमुळे याच्यामुळे उशीर झाला आहे, पण येतील सगळे, भरपूर लोक आहेत, त्याचा हे नाही. तर आलेले सगळे मान्यवरांचं स्वागत आहे. खास करून Shri Prashant Kedari from Poona, Rekha Magar madam, Sunil Awale sir from Palghar, Anton Kadamji पुण्यावरून, दुसिंग साहेब, आमचे अध्यक्ष doctor Rajiv Ingale, C S S आरचे प्रेसिडेंट रवी दानमजी, निर्मळ साहेब, ख्रिश्चन मीडियाचे रवी वैरागर आणि इतर मान्यवर सगळ्यांचं इथं स्वागत आहे. इव्हन सुरेश दळवी सर यांनी आपल्याला इथं कार्यक्रमासाठी आयोजन करण्यात खूप अतोनात प्रयत्न केले. गेल्या आठवड्याभरापासून ते इथं धावपळ करत आहेत आणि हा सगळ्यांचाच भाग आहे. सगळ्यांनीच जर मदत केला, मदतीचा हात दिला तरच हा कार्यक्रम यशस्वी. आज जरी आपण एक किमान किंवा कमी नंबरमध्ये, कारण की आपण तेवढी तयारीमध्ये नव्हतो, शॉर्ट पिरियडमध्ये होता, पण इथून कालांतराने आपण याच्यापेक्षा मोठा किंवा अजूनही भव्य दिव्य कार्यक्रम करू शकतो. त्याचा हे सुरुवातीचा आपला एक स्टार्टर समजा, येणाऱ्या काळात आपण मेन बफे पण टाकू. ठीक आहे, जय ख्रिस्त सर्वांना. आता कार्यक्रमाचा शुभारंभ आपला प्रोटेस्टचा आपण ऑब्झर्व करत आहोत. सुरुवातीला प्रार्थना राहील, प्रार्थनेपासून मग आपला कार्यक्रम सुरू होईल. तर मला वाटतं प्रार्थना निर्मळ साहेब, आवळे सर प्रार्थना घेणार? हो आवळे साहेब प्रार्थना.
Lokshastra News विशेष प्रतिनिधी, मुंबई.